पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कठोर परिश्रम करण्याची तयारी, सहनशीलता असेल आणि योग्य मार्गदर्शन मिळाले तर ग्रामीण भागात राहून सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता येतो व यशस्वी होता येते, असे प्रतिपादन कक्षाधिकारी युवराज पाटील यांनी केले. ते हळदी, तालुका करवीर येथे यशवंत फाउंडेशन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या वतीने आयोजित स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रज्ञा पाटील होत्या. युवराज पाटील पुढे म्हणाले, स्पर्धा परीक्षांची तयारी करताना खूप वेळा अभ्यासात व्यत्यय येणाऱ्या गोष्टी घडत असतात. जर आपण आपले ध्येय निश्चित केले असेल तर त्याला मिळवण्यात अडसर ठरणाऱ्या सर्व गोष्टींचा आपल्याला त्याग करायला हवा, असेही ते म्हणाले. यावेळी स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी प्रदीप तळेकर सावरवाडी, सौरभ पाटील सोनाळी, किरण कारंडे बेले, विवेक चव्हाण हळदी, गणेश साठे हळदी, विपुल पाटील तिरपण, अमृता फाटक हसूर दुमाला, ऋतुजा कांबळे मोहडे, नेहा पाटील कोथळी, ऋतिका चौगुले गोडेगुंडवाडी, मयूर पाटील सडोली खालसा तसेच शासकीय सेवेत निवड झालेले मार्गदर्शक शिक्षक वैभव देसाई, स्वप्नील मदाळे यांचा सत्कार करण्यात आला. यशवंत फाउंडेशनचे संचालक साईनाथ पाटील, उत्तम पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसरपंच बाजीराव पाटील, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक हंबीरराव घाडगे तसेच विद्यार्थी उपस्थित होते. R k news प्रतिनिधी, हळदी.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.